हाय, नमस्कार मित्रांनो. तर आता उद्या आहे सण रक्षाबंधन, राखी पौर्णिमा. तर आम्ही चाललेलो आहे नाशिकला. तर आता आज आम्ही ब्लाबलानेच चाललो आहे. लास्ट टाईमचा खराब एक्सपिरियन्स होता, पण यावेळेस आम्हाला जेन्युअन जे ब्लाबला ज्याच्यासाठी क्रिएट झालेले आहेत तसे लोक मिळाले जे. तर अशी आहे गर्दी पुणे नाशिक हायवेवर, प्रचंड गाड्यांचा प्रवाह. आणि आम्हाला ॲज युजल चाकणला खूप जास्त ट्रॅफिक लागली आहे. पोचतो रात्रीचे वाजलेले आहेत 9, 9ला 10 मिनटं बाकी आहेत. बघूयात किती वाजेपर्यंत आपण आज घरी पोहोचतो. उद्या रक्षाबंधन आहे, तर उद्याचा दिवस एकदम मस्त असणार आहे. एकदम छान प्लॅन आहे. पूर्ण फॅमिली एकत्र येऊन यांच्याकडे मस्त फंक्शन होतं लास्ट इयर पण मस्त झालेलं. आणि उद्या पण एका ठिकाणी जायचा प्लॅन आहे जिथे की म्हणजे आई आणि ते लहानपणी राहिलेले अशा प्लेसवर जायचं आहे.
हां,
मस्त एकदम मजा येणार आहे उद्या. तर बघत राहा. अजून तुला काही सांगायचं आहे असं काही?
नाही, उद्याचा व्लॉग मस्त असेल आणि I am interested की मी तो तुमच्यासोबत शेअर करेन.
हो,
मस्त असेल.
stay tuned guys, bye. तर रात्रीचे 1 वाजले, म्हणजे आम्ही पोहोचलो 11:15 वाजता नाशिकला. आणि थोडीशी पॅकिंग बाकी होती गिफ्टची. सो या गिफ्ट्स आम्ही आता पॅक करत बसलेलो. हे सगळे गिफ्ट्स पॅक झालेले आहेत.
रक्षाबंधन रेडी.
येस,
हे सगळे समीरकडनं त्यांच्या बहिणींसाठी आणि हे सगळे माझ्याकडनं माझ्या भावांसाठी. गोल्डनवाले मी देणार, हे ऑरेंज हे देणार.
रॅप कोणी केलं सांग? मी केलं बघा, माझ्याकडे राहते. मीच नाही केले.
केले सगळे गिफ्ट समीरनेच रॅप केलेत. सगळे त्यांना खूप झोप आली आहे तरी पण बिचारे घेत आहेत एफर्ट्स. चलो then, let's meet.
Good night.
Good night. उद्याच्या व्लॉगमध्ये बघूयात आपण, गिफ्ट्स देऊ सगळ्यांना.
Good morning guys. तर आम्ही आता रेडी झालेलो आहोत.
मामाकडे जाण्यासाठी आणि माझी सुंदर बायको पण रेडी होत आहे. This is her first look and this is Kshitija. छान दिसतंय का हे कॉम्बिनेशन?
हो ना.
हो. सी, निघतोय आम्ही आता, तर भेटूयात रस्त्यात. केस आता हवा इथे, त्यामुळे रक्षाबंधनच्या तुम्हाला व तुमच्या बहिणींना सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
बहिणी बहिणींना, बहिणी बोलतो, बहिणींच्या भावांना
बहिणींच्या भावांना रक्षा पौर्णिमेच्या, राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. काय सोनू?
शुभेच्छुक.
शुभेच्छुक.
अय्यो,
Kshitija Samir Kasar and Sameer Kasar.
Yes.
Okay, bye.
काय झालं पप्पा?
गायत्री.
कोणाला
लोकांना किती त्रास आहे,
कसला त्रास आहे पप्पा?
खूप त्रास.
साडी नीट करण्यात काय त्रास आहे? लग्न केलं की असंच असतं पप्पा.
छान आहे यार साडी.
Husband on duty. पप्पा, कसला त्रास आहे पण? त्रास काय त्यात?
पाठदुखी,
हा,
पाठदुखीचा त्रास आहे मला.
कोणाला? अच्छा, त्याचा त्रास बोलत होते का?
थोडी वरती ओढ,
हा.
वरती ओढावं लागेल.
नाही, बस एवढी पाहिजे मला लोळलेली.
ठीक आहे, बघ मग बस का.
बस, मस्त झाली. पप्पा, आता पा फुगलेली दिसते का? नाही ना?
ठीक आहे ना, पाय मागे घे.
Thanks. Look at this handsome. So we are all set for Rakshabandhan आणि आम्ही चाललो आता समीरचे भाऊ म्हणजे माझे भाऊ मामांच्या घरी आणि आम्ही तुम्हाला दाखवू सेलिब्रेशन आमचं. खूप क्विक, म्हणजे हे अनप्लॅन्ड ड्रेस साडी झाली आहे, त्यामुळे त्याच्यावरती मॅचिंग काही ऑल खूप मिळालं नाही आहे. जे मिळालं ते मी घातलं आहे, जसं मॅच होईल तसं. So let's see. मग समीर, कसं वाटतंय नाशिकमध्ये येऊन?
<laughs> हा काय डायरेक्ट प्रश्न आहे. <laughs> चांगलं वाटतंय. चांगलं म्हणजे काय आता नाशिक नाही.
Fresh day it is. नाशिकचं वातावरणच मस्त आहे एकदम. आम्ही अशा खुलून गेलोय. हा, खुललोय.
हो, मस्त वाटतंय फर्स्ट डेलाच.
एकदम छान फिरायचं.
आम्ही थोडे थोडे मॅचिंग आहोत का? आहोत ना?
एकदमच किंचित किंचित.
हा, म्हणजे शेड अगदीच
मी दिसतच नाही ग तू.
आम्हाला मॅच नव्हतं करायचं, पण आहोत तरी आम्ही. म्हणजे आम्ही दोघांनी अचानक डिसाईड केलेत हे आउटफिट्स आणि I think की ते छान सूट होत आहे. आम्ही मस्त
येस, आणि माझी बायको ॲज युजल खूप छान दिसते का. कोणती साडी आहे? मस्त आहे.
छान आहे ना? ही अशीच साडी आहे, आईची आहे.
तुझे पहिले म्हणजे केलेलं ना ते नव्हतं एवढं छान दिसत आहे, यावर छान दिसत.
हा, या ब्लाऊजवरती मी ॲक्च्युली एक खूप मँगोचा एक क्रॉप टॉप ऑर्डर केलेला.
हो, मागे ब्लॉगमध्ये जायचं.
हा, पण तो काय छान नव्हता दिसत यावरती. मग हे माझा घसा थोडा बसलाय, त्यामुळे आवाज खराब झालाय, नाहीतर ॲज युजल मी सांगतेस तो मंजूळ आहे. सो चला आता पुढे आम्ही तुम्हाला दाखवतो की सोनूच्या घरी जाऊन व्लॉग.
येस,
तुम्ही मला पिंक कुठेतरी झालंय म्हणत होते, पिंक.
हा इथे इथे झालंय बघ ना, आरसा घे घे ना खाली.
नीटच मेकअप जरा सेट नाही झाला असं वाटतंय.
सो चाललोय मामाकडे. मामा आता मामाचे मुलं हे जे भाऊ झाले ना, ते चाललोय त्यांच्याकडे रक्षाबंधनाला. ते आणि नाशिकचं वातावरण बघा गाईज, नाशिक इज नाशिक, काही पण म्हणा.
खरंच आहे, सुकून आहे.
हो, मी पण होतो इथे कॉलेजला अराउंड 3 इयर्स.
बेळ कार्यक्रम घरी.
छान.
वेगळा
घरी भय कार्यक्रम.
पहिला कार्यक्रम पहिला.
पहिला हो आपल्याकडे, हो नवीन घर नवीन पहिला.
हां.
मी खूप एक्सायटेड होते, मला असं झालं मी कधी घरी येईल. हो, मग ह्याच्या मागे लावायच्या सगळ्यांच्या राख्या बाकी.
धमकी.
काय? चल बाहेर जाऊ आपण, चल.
आम्ही आत्ता आलेलो आहोत. मी मावशीकडे पण म्हणजे जायला भेटलं मला मावशीकडे. तुम्हाला व्हिडिओज टाकलेच असतील मी. तर ते माझ्या मावशीचं घर होतं. मावशीकडे पण गेलो, मामाकडे पण गेलो. भारी वाटलं यार, मस्त.
माझी एक्सटेंडेड फॅमिली आता ते सेलिब्रेशन झालं, तर यांच्या एक्सटेंडेड फॅमिलीचं सेलिब्रेशनसाठी आम्ही चाललो आहे. आणि it is
म्हणजे हिच्या भावाचं.
हां, म्हणजे समजलं ना, यांची एक्सटेंडेड फॅमिलीज माझी फॅमिली, माझी एक्सटेंडेड फॅमिलीज यांची फॅमिली. सो इतकं छान वाटलं. वर्षामधनं I think आपण हे एक गाठ मारून घेतली पाहिजे की आपण रक्षाबंधन भाऊबीजला ह्यांना भेटणार म्हणजे भेटणार. कारण आता खूप कमी झालं आहे सणांचं सेलिब्रेशन. जुन्या काळात कसं होतं की लोक एकमेकांकडे जायचे, लांबून दूर दूर असायचे. आता तर आपल्याला रिसोर्सेस पण आहेत की गाड्यांनी जाऊ शकतो वगैरे, तर मस्त आहे. म्हणून हिंदू फेस्टिवल्स एक वेगळा लेवल, म्हणजे श्रावण हा स्पेशलच आहे, कारण सगळे फेस्टिवल्स फेस्टिवल्स आणि मग खूप मस्त.
आणि छान वाटतं. याचसाठी तर आपण जगतो.
खूप मस्त ॲक्च्युली.
जलपरी ना.
हा, जलपरी. आणि तो दुसरा भाग्यश्री.
आज वार शुक्रवार, 15 ऑगस्ट निमित्त आज हॉटेल बंद आहे.
आता तिसरा बात करते काय, यावंच लागतंय.
आता एक मिनिट एकदा बघून घे फक्त.
ऑल इंडिया मध्ये सध्या 2-3 नंबरला आहे, 4-5 नंबरला आहे दोघं पण. फोटो कोण?
हा, मी उद्या संध्याकाळी किंवा परवा पहाटे.
नेक्स्ट टाइम या दिवाळीला जरा सुट्ट्या काढून या.
हो, हा ना.
तुम्ही या पुण्याला.
नाही ना, आता मामा.
तर आम्ही सगळे बॅग्स लोड करतोय इगतपुरीला जाण्यासाठी. म्हणजे आम्ही आता नाशिकहून इगतपुरीला चाललोय, जिकडे आमचा मामा राहायचा पहिले. आता ते घरी काम आहे, पण आमच्या सगळ्या आत्तापर्यंतच्या मेमरीज, आमच्या सगळ्या आत्तापर्यंतच्या मेमरीज आहेत तिथल्या, म्हणून आम्ही सगळी फॅमिली तिथे एकदा जमणार आहोत. So this is all going. एक दिवसासाठी इतकी बॅग लोड, गाडी लोड केली, सामान.
असं.
अंकित, तुला पुढे व्हावं लागेल.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
यांचं वेगळंच चाललंय मागे बसून तिघांचं.
बस माहिती. चला, अशा प्रकारे आमची मोठी मोठी फॅमिली आता गाडी छोटी पडायला लागलेली आहे आणि हा प्रवास सुरुवात झालेला आहे रक्षाबंधनच्या
आमची फॅमिली मोठी मोठी होत चालली आहे.
शुभ मुहूर्तावर.
मुहूर्तावरती. Rakshabandhan plus weekend.
रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. Yes, so let's see.
हा, let's see, will have fun lot of.
आई बाप यांना दाखव.
मी डिकॅथलॉन मध्ये आलेलो आहो.
का बरं आले डिकॅथलॉन मध्ये साडी घालून?
आज रक्षाबंधन आहे म्हणून.
रक्षाबंधनला गिफ्ट घ्यायचं काय?
आईला स्विमिंगचा गॉगल घ्यायचा आहे म्हणून आलोय. समीर, तुम्ही खूप लकी, तुम्हाला इगतपुरी बघायला मिळतंय, ते पण माझ्यामुळे.
उठले की सगळं.
कारण तुम्हाला जर मी नसते मिळाले आणि अंकिताला जर दादा नसता मिळाला तर
आता आम्ही सहा जण चाललोय. अंकिता, गौरव आणि गौरव, दाजी, जावई आणि हे आम्ही सहा जण चाललो.
तुम्हाला दोघांना इगतपुरी नसतं बघायला मिळालं. बेस्ट प्लेस आहे, बेस्ट प्लेस, जन्नत.
खूप ऐकलंय, आता जाऊन ऍक्च्युअल बघूयात कसं आहे.
आई, तुला कसं वाटतं इगतपुरीला जातेस तर?
वा वा, खूपच छान. स्वर्ग सुख. इगतपुरी म्हणजे स्वर्ग सुख आहे. यापेक्षा आनंद कुठलाच नाही दुसरा.
का का तुला इगतपुरी एवढं आवडतं?
माहेर आहे बाबा माझं.
बाबांना विचार ना, बाबांना.
की तुम्ही चालले म्हणून मी चालले, मला बाकी काय अशी अपेक्षा नाही फारशी.
नाही नाही, पप्पांचे उलट जास्त मित्र आहे तिथे. मला कसं वाटतंय आपण इगतपुरीला चाललोय तर? खूप दिवसाने आपली भाऊबीज तिकडे, रक्षाबंधन सॉरी.
छान वाटतंय. छान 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 वाटतंय.
छान का फक्त?
मग काय, आता बऱ्याच वर्षातून चाललंय. जुने मित्र भेटतील, जुनी सासूरवाडी.
<laughs> पप्पांचे जास्त फ्रेंड्स आहे उलट इगतपुरीला, कारण मामाचे दाजी म्हणजे सगळे इगतपुरीचे दाजी आहेत ते.
मग.
आम्ही पोहोचलेलो आहोत इगतपुरीमध्ये.
हे आहे मामाचं घर. Let's go.
ते आता झाडं इतके वाढले ना, तिथून म्हणजे आवाज पण येत दिसायचं हे ते हो.
हे झाड आता वाढले आणि थोडस हे छाटलं तर सगळं एकदम क्लिअर दिसेल.
नाही नाही, पुढचे पण मोठे झाले ना.
मागचा डोंगर दिसायची इथून क्लिअर सगळं.
हो,
हम्म.
ट्रेनचा आवाज. हा इगतपुरी म्हणजे ट्रेनचा आवाज की नाही?
हो.
हो.
प्रत्येक गाडी इथं, हा ही चालली स्टेशन जवळ आहे ना.
ही मी नाहीये. सगळेजण मस्त जमले आणि सगळ्यांच्या इगतपुरीच्या मेमरीज चालू आहे.
मग उद्या होईल ते, आज.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through.
संध्याकाळी आता घाटनदेवी मंदिरात आलो. इथे इगतपुरीचे फेमस ग्रामदैवत आहे घाटनदेवी. आमची पूर्ण फॅमिली. <laughs> आम्ही इकडे असताना नेहमी दरवर्षी यायचो आणि इथे आम्ही खायला बसायचो. इथे काहीतरी घरून घेऊन येणार आणि मग इथे खूप मोठी जत्रा असते नवरात्रीमध्ये.
Under
त्या दोघांचे पण असतात ना मोदक.
Under the boughs where the shadows play,
घाटनदेवीचीच इथली मंदिर आहे.
the wind hums songs at the break of day.
हो.
The famous Kasara Ghat. So this is how we are spending our day. Rakshabandhan बाकी आहे, पण ठीक आहे, मजा येते ऑल टुगेदर.
मस्त दर्शन झालं आमचं घाटात देवीला. आता इथनं एकदम मस्त व्ह्यू आहे.
हो,
सो मज्जा चालली आहे.
see the view behind us.
Kind of vacation.
सगळं विला आहे असं म्हणतात. किती मस्त व्ह्यू येत असेल यार त्यांना विलामध्ये त्यांच्या. हा, एकदम लांबपर्यंत सगळं पसरलेलं आहे. कॅमेरा जस्टिफाय नाही करू शकत व्ह्यूला, असा व्ह्यू आहे. जे डोळ्यांनी दिसतंय ना ते नाही दिसू शकत खरंच.
Capture नाही होते.
खूपच भारी यार. लांब लांबपर्यंत हे सगळे डोंगर आहे इथे. हे सर्व हे असे एक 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 करत डोंगर आहे इथे लांब लांबपर्यंत. बघ ना किती लांबपर्यंत आहे.
खूप लांबपर्यंत.
हा एक मोठा आहे.
तिकडे पण एक ब्लर दिसतोय एकदम धुकांमुळे, तरी पण तो हा धुकं आहेत ना त्यामुळे.
हो, तो ब्लर दिसतोय. हो, ही सगळी सह्याद्री पर्वतरांग आहे या सर्व. मस्त. आणि हा आहे कसारा घाट आणि ही आहे माझी एक कुलते एक आणि गोंडस बायको कशी एकदम इथे पार लाल लाल करून ठेवलंय.
ते मंदिरात गेले होते ना. चला भाऊ बसा. Minimalist preparation.
हे नगरसेवक साठी, नगरसेवक का आता?
सगळे लोक इतके छान मजा करताय, सगळे भेटलेत, सगळे ग्रुप ग्रुप वाईज गप्पा मारणं चाललंय. इथे ना इगतपुरीचा हा जुना, म्हणजे खूप वर्षांपासून, मी लहानपणीपासून हे शिवाजी महाराजांचा पुतळा बघतोय आणि खूप मस्त आहे. आम्हाला we have so many memories here. आणि वैदेही स्वतःला फ्लॉन्ट करताना. सो असं आहे, तुम्ही ऐकताय रेल्वेचा आवाज, इथनं रेल्वे जाते.
हा, तसं वाटतंय ते हमारी मांगे पुरे कर सारखं, गर्दीच गर्दी. लोकांना वाटेल काय झालंय.
गर्दी वगैरे नाहीये. तू ऑन केलंय का?
हा.
हा, असू दे. हे बघ, ही जी आता जागा दिसते ना, ही मोल्डिंग येते ओव्हर रेनफॉलमुळे. याची सेम मनाली सारखी फिलिंग आहे.
हम्म हम्म
मनालीच्या भिंतीवरती जी ग्रोथ आहे ना, त्याच टाईपचं वीड इथं आहे.
हम्म
हे सगळं डेव्हलपमेंट केलेलं आहे ब्रिटिशांनी. हा जो गोल दिसतोय त्या बाजूचा, हा पण.
हम्म. ओके. हां हां.
आणि आतमध्ये गेलं तर त्या पायऱ्या, फर्म फेन्सिंग, ही सगळी ब्रिटिश कालचं आहे. हा पूर्ण चौक त्यांचा ऑपरेटिंग झोन होता. इथून ते रेल्वे डेव्हलप करायचे असं आहे.
हम्म हम्म हम्म. ओके. लहानपणी हे मंदिर म्हणजे आमची मेमरी आहे. हे हनुमान मंदिर आहे. मी इथे खेळायला यायचो रोज संध्याकाळी. आजी आम्हाला इकडे घेऊन यायचे.
हे आठवतं का आपण इथे घसरगुंडी खेळायचो सायकल
हो हो हो, याच्यावर नाही, असंच होतं बरं का. इथून आम्ही सगळे सायकल चढवायसाठी केलेलं, आम्ही तिथून घसरगुंडी खेळतो.
सायकल चढवायला
<laughs>
हे असंच होतं सगळं.
गाडी चालली का?
खूप एन्जॉय केलं आम्ही लाईफ. इतकं कोणीच आयुष्य आणि आपल्या मुलांना सुद्धा आम्ही देऊ शकलो नाही असं काही वेळेला वाटतं.
हे बघ, तुझ्या मम्मीचं लग्न झालेलं इथे.
खरंच. हा, आईचं तिघींचं हो का?
सगळ्यांच्या तिघींचे लग्न इथेच झाले ना. मग?
इथे आई पप्पा त्यांचे लग्न झालेत.
हे वीज बंगला इकडे, म्हणजे रेल्वेचे क्वार्टर.
सो अशा प्रकारे डे वन एकदम छान एंड झालेला आहे.
रक्षाबंधन देवण म्हणण्यापेक्षा रक्षाबंधन आमचा खूप सुंदर गेलाय.
रक्षाबंधन
असं अजून आज आम्ही इगतपुरीतच राहणार आहोत आणि उद्या फिरणार आहोत.
इगतपुरीत.
सो आता सगळे थकलेत, म्हणजे माहिती नाही आता सगळ्यांच्या गप्पा होतील वाटत नाही.
हो.
आता ऑलरेडी 12 वाजलेत आणि माहिती नाही केव्हा झोपू. पण अशा प्रकारे आमचा खूप सुंदर रक्षाबंधन गेलाय.
हो, आणि आता कदाचित हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि उद्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात.
Yes,
So stay tuned guys.
Bye.
माझा नेहमीचा dialogue, please like, share, subscribe. Subscribe करा यार. मी बघितलंय खूप लोक सबस्क्राईब नाही करत. Subscribe please guys.
नसेल करायचं यार, ठीक आहे, बाय. ठीक आहे, बाय.
Bye.